नमस्कार. अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे तुमच्या ह्या वर्षाच्या दुसऱ्या क्वार्टरचं म्हणजे एप्रिल, मे आणि जूनचं रीडिंग करणार आहोत. ह्या वर्षाचा हा जो एप्रिल ते जूनचा जो काही कालावधी आहे त्यात तुमची ऊर्जा कशी असेल, काय तुमच्यासाठी मार्गदर्शन आहे, हे आपण या रीडिंगद्वारे पाहणार आहोत. याकरिता मी टॅरोचा जो नेहमीचा डेक आहे तो वापरत आहे आणि 7 चक्राचा ओरॅकल डेक तो वापरत आहे. पहिलं कार्ड आलंय जॉयचं, दुसरं आलंय डिसिपेटिंग, तिसरं आलंय गॉसिप आणि चौथं आलंय विक्टिम. Bittersweet, mysticism, confusion. आता आपण ही कार्ड्स काय म्हणतायत यासाठी टॅरोची मदत घेऊया.
Four of Swords, Knight of Cup, Death card, Two of Cup. Final result क्या रहेगा एप्रिल ते जून? Queen of Sword, the High Priestess. जो काही तुमचा कटू अनुभव होता, ज्यातून तुम्हाला शहाणपण आलेलं आहे, जी काही भ्रमित स्थिती होती, ही तुमची जुनी ऊर्जा असू शकते, आधीची ऊर्जा असू शकते. त्या ऊर्जेमधून तुम्ही पूर्णतः बाहेर येत आहात. येणाऱ्या काळात तुम्हाला खूप सारं प्रेम लोकांकडून मिळेल, कारण नाईट ऑफ कपचं कार्ड आणि जॉयचं कार्ड हे सांगत आहे की तुम्हाला लोकांचंही प्रेम मिळेल आणि तुम्ही सुद्धा लोकांना भरपूर प्रेम द्याल. आणि यामुळेच जे काही तुम्ही काम कराल त्यात तुम्हाला आनंद मिळेल. या फुलाप्रमाणे तुम्ही असे बहरलेले असाल, म्हणजे असे नाराज वगैरे तुम्ही राहणार नाही. तुम्हाला त्या कामातून एक आनंद मिळेल, समाधान मिळेल आणि तुमचं जे कार्य आहे त्यातून असंख्य लोकांना सुद्धा आनंद मिळेल. हे कार्ड आणि गॉसिपचं हे कार्ड सांगताय की तुमच्याबद्दल खूप चर्चा होऊ शकते.
जो काही समज गैरसमज झाला होता तो दूर होईल आणि तुम्ही जे काही करत आहात त्याबाबत चर्चा होईल. इथे लोक गॉसिपचं हे कार्ड सांगताय की लोकांना एक विषय मिळेल. म्हणजे विषय मिळेल हे वाईट ह्याने असेल असं नाही, <clears throat> कारण इथे जी तुमची जुनी ऊर्जा होती आधीची, तिचा अंत होत आहे. जे काही तुम्हाला तुमच्या बाबतीत वाईट घडलं किंवा जी काही भ्रमित स्थिती होती ती पूर्णपणे दूर होईल. जी व्यक्ती तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करीत होती आणि ज्या व्यक्तीने तुम्हाला असं एका खोलीत बंद केलं होतं, नकारात्मक करण्याचा प्रयत्न केला होता, त्या तुमच्या ऊर्जेचा अंत होत आहे. ती भीती, ते भय, कोणीतरी आपल्याला त्रास देतंय किंवा कोणीतरी आपल्याला पुढे जाण्यापासून रोखतंय किंवा एक भ्रमित स्थिती जी निर्माण झाली होती, जे भय निर्माण केलं गेलं होतं ते सगळं दूर होईल. त्याचा अंत होणार आहे पूर्णपणे. ही दोन कार्ड्स हृदय चक्राबद्दल सांगत आहेत आणि पीडा, दुःख, लोकांनी केलेल्या तुमच्याबाबतच्या उलटसुलट चर्चा ह्याबद्दलची ही कार्ड्स आहेत. आणि त्याच्या खालची ही जी दोन कार्ड्स आहेत त्यात असं दिसतंय की एक भ्रमित स्थिती आणि तुम्ही असे एकटे एकटे राहत होतात, स्वतःला तुम्ही एका खोलीत बांधून ठेवलं होतं, तुम्ही बांधलेलं किंवा तुम्हाला तशी स्थिती निर्माण केली गेली तुमच्या बाबतीत. तर ह्या सगळ्याचा हे कार्ड सांगतंय की अंत होणार आहे. आणि ही जी कार्ड्स आली आहेत जॉय डिसिपेटिंगचं, ती कार्ड सांगतायत की तुम्हाला खूप सारं प्रेम मिळेल. खूप वेदना जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला आत्तापर्यंत मिळाल्या असतील तर ह्याच्या पुढे तुम्हाला खूप प्रेम मिळणार आहे. ते दुःखाचे तुमचे दिवस आता संपणार आहेत. येत्या काळात तुम्ही आनंदी सुद्धा राहाल आणि तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल. ह्याकरिता तुमची प्रार्थना अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही तुमचे विचार सकारात्मक जर तुम्ही ठेवले आणि तुम्ही ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला त्यांच्याकरिता आणि स्वतःकरिता आणि असंख्य लोकांच्या भल्याकरिता जर तुम्ही प्रार्थना केली तर हे जे काही विचारांचं द्वंद्व चालू आहे तुमच्या आयुष्यात किंवा त्यांच्या आयुष्यात, निदान तुमच्याशी संबंधित तरी ते थांबेल आणि जो काही संघर्ष चालू आहे तो प्रेमाने हाताळला जाईल. कारण इकडे हे कार्ड शेवटी जे आलंय ते टू ऑफ कपचं कार्ड आहे. टू ऑफ कपचं कार्ड प्रेमाबद्दलचं आहे, म्हणजे समोरच्याला समजून घेणं. प्रार्थना आणि प्रेम ह्या दोन गोष्टी तुमच्या या संपूर्ण संघर्षातून बाहेर निघण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ज्यावेळी तुम्ही लोकांना प्रेम द्याल आणि लोकांसाठी प्रार्थना कराल, लोकांच्या भल्यासाठी, सुखासाठी तुम्ही स्वतः प्रार्थना कराल, तेव्हा तुम्ही जो त्याग कराल त्यातून तुम्हाला आणि दुसऱ्यांना भरपूर प्रेम मिळेल. आणि प्रेम कमी असतं, कुठेतरी प्रेम मिळालेलं नसतं, म्हणूनच नकारात्मक ऊर्जा स्वतःला आणि इतरांना त्रास देत असते. ही दोन कार्ड्स आली आहेत ती सांगतायत की तुम्ही वास्तवाला पाहाल आणि जे काही वास्तव आहे, सत्य आहे, जे तुमचं सत्य आहे ते उघडपणे बाहेर येईल, ते लोकांच्या समोर येईल. तुमचे स्पष्ट विचार, तुमच्या विचारांची जी धार आहे ती लोकांसमोर येईल. ह्या संपूर्ण संघर्षानंतरही तुम्ही ठाम राहाल तुमच्या विचारांवर. आणि ही जी ऊर्जा आहे ती आध्यात्मिक ऊर्जा आहे, म्हणजे सत्य, अध्यात्म आणि पावित्र्य ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तुमच्यासाठी आणि त्या ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. तुम्ही या ऊर्जेमध्ये असाल, म्हणजे इतक्या सगळ्या संघर्षानंतर सुद्धा तुम्ही ह्याच ऊर्जेमध्ये राहाल आणि ही तुमची ऊर्जा तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या खूप तुमची प्रगती करायला मदत करेल.
हे जे कार्ड आहे क्वीन ऑफ सॉर्ड्स, <clears throat> ते सांगतंय की तुमचे विचार जे आहेत आणि तुम्हाला जे हे पद मिळालेलं आहे त्याद्वारे तुम्ही खूप लोकांना सत्याशी जोडू शकता. म्हणजे सत्य एखाद्या व्यक्तीचं, म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे ज्ञान असतं किंवा ती क्षमता एखाद्या व्यक्तीकडे असते, पण त्याला त्याची जाणीव नसते. तर ती तुम्ही जाणीव करून द्याल की तू करू शकतोस, असं काहीतरी प्रोत्साहन देण्याचं काम तुमच्या या विचारांमधनं होईल. कारण इथे सुद्धा हाय प्रेस्टेजची ही ऊर्जा हायर फ्रिक्वेन्सीशी जुळणारी आहे. आणि जेव्हा आपण उच्च स्तरच्या ऊर्जांशी जोडलेले असतो तेव्हा आपलं जे काही कार्य आहे ते फक्त स्वतःशी सीमित राहत नाही, ते असंख्य लोकांकरिता होतं. तर मला असं वाटतंय की तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीने आणि तुमच्या विचारांद्वारे तुमच्या ह्या पदाचा उपयोग करून तुम्ही असंख्य लोकांना मार्गदर्शन कराल. आता आपण पाहूया की तुमची ही जी काही स्थिती आहे त्यात ब्रह्मांडाकडून तुम्हाला काय मार्गदर्शन आहे. व्हील ऑफ फॉर्च्यून. ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे की येणाऱ्या काळात तुमचं भाग्य बदलणार आहे. भाग्याचं चक्र तुमच्या बाजूने आहे. तुम्ही जे काही चांगलं कर्म केलेलं आहे त्याचं फळ तुम्हाला येत्या काळात मिळेल, चांगलं फळ तुम्हाला मिळेल. आणि ही कार्ड सुद्धा तेच सांगत आहेत की तुम्ही जर आधी दुःख भोगलेलं असेल, तुम्ही खूप वेदना सहन केल्या आहेत आत्तापर्यंत, तर येत्या काळात तुम्ही पाहाल की तुम्ही आनंदी सुद्धा राहाल आणि खूप सारं प्रेम तुम्हाला मिळेल आणि तुम्ही सुद्धा इतरांना खूप प्रेम द्याल.
हे चक्र सांगतंय की हे कार्ड सांगतंय की तुम्हाला मार्गदर्शन हे आहे की तुम्ही आत्ताच्या स्थितीला, वाईट जर स्थिती तुमची असेल किंवा काही वाईट अनुभव तुमच्या आयुष्यात तुम्हाला आत्तापर्यंत मिळाले आणि त्यातून तुम्ही दुःखी कष्टी आहात, तर तुम्हाला हे कार्ड सांगत आहे की कालाय तस्मै नमः. काळ, येणारा काळ अनेक गोष्टी ठरवत असतो. काही गोष्टी वेळेवर सोडून द्यायच्या असतात. म्हणजे एक काही कालावधी गेल्यावर सगळं काही नीट होणार असतं. काही त्रास जे असतात ते काही कालावधीपर्यंत आपल्याला होणार असतात, कारण आपली काही कर्म असतात जी चुकीची कळत न कळत आपल्याकडून झालेली आहे. पण येत्या काळात हे चक्र तुमच्या बाजूने आहे, यावर विश्वास ठेवा आणि प्रार्थना आणि प्रेम ह्या दोन गोष्टींना धरून आणि तुमचं सत्य, तुमची अंतर्ज्ञान शक्ती, ईश्वरी शक्ती ह्या सगळ्यावर जर तुम्ही विश्वास ठेवलात तर हे चक्र तुम्हाला खूप काही तुमच्या आयुष्यात देऊन जाईल. हा जो बदल तुमच्या आयुष्यात घडेल, जे काही परिवर्तन तुमच्या आयुष्यात घडेल, ते संपूर्ण तुमच्या आयुष्यात म्हणजे कधीच विसरू शकत नाही असं काहीतरी खूप मोठं परिवर्तन तुमच्या आयुष्यात होईल. म्हणून तुमच्या कर्मांवर तुम्ही विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, हेच फक्त हे कार्ड तुम्हाला सांगत आहे. हे होतं आजचं रीडिंग. या रीडिंगद्वारे तुम्हाला जर काही मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.